Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
1 मे महाराष्ट्र राज्याच्या 59व्या तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या 55व्या वर्धापन दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेतील इंद्रधनु प्रांगणात सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेतील विविध खात्यातील उत्कृष्ट काम करणाऱ्या गुणवंत अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्रक, स्मृतिचिन्ह देऊन महापौर शोभा बनशेट्टी, पालिका आयुक्त दीपक तावरे तसेच उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आयुक्त दीपक तावरे यांनी संबोधित करताना म्हणाले की, नगरसेवा हीच ईश्वर सेवा या महानगरपालिकेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे महानगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कार्यक्षमतेने कार्य करावे असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं.
कर आकारणी विभागाकडे वशिलेले म्हणून काम करतायत महेंद्रकर. नागराज जंबया राजोलू, सफाई कामगार. त्यानंतर वनमाने सतीश सिद्धू, वनमाने सतीश सिद्धू.
महाराष्ट्र दिनानिमित्त तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त आज या कार्यक्रमास उपस्थित असलेले सन्माननीय महापौर श्रीमती बनशेट्टी मॅडम, नगरसेवक श्री चंदन शिवे, माझे सहकारी श्री मायकलवार, डेंगळे पाटील, उपस्थित सर्व कर्मचारी बंधू भगिनींनो, आज मला अत्यंत आनंद होत आहे की ह्या प्रसंगी आपण सर्व गुणवंत कामगार आणि कर्मचारी पालिका ही राज्यातली एक म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याची 1961 साली स्थापन झाल्यानंतर लगेचच 64 साली स्थापन झालेली ही एक फार जुनी महानगरपालिका आहे. त्याचा नावलौकिक केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात आहे. आणि इथून पुढच्या काळात या महानगरपालिकेचे अनेक चांगले कामकाजाने एक चांगलं नाव रूपाला येण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आपण चांगली कामं करत आहोत. तसंच स्वच्छ सर्वेक्षण अभियानानिमित्त आपण काम करत आहोत. तसंच कर वसुली वगैरे इतर भागातही आपल्याला चांगलं कामकाज केलेलं आहे. डिजिटल पेमेंटसाठी नुकतंच आपल्याला केंद्र शासनाचा पुरस्कारही मिळालेला आहे. आणि ह्याच कार्यक्रमाचं औचित्य साधून नेहमी आपण जेव्हा पुरस्कार मिळतो तेव्हा वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी जात असतात, पण आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपण जो सर्वसामान्य कर्मचारी जो ह्या शहराच्या नागरिकांसाठी सोयी सुविधा देतोय, कष्ट करतोय, त्याचा आपण सत्कार केलेला आहे. ती माझ्या दृष्टीने अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी यानिमित्त सर्व कर्मचारी व सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी आपलं हे शहर अधिक चांगलं, स्वच्छ आणि सुंदर.
या प्रसंगी बसपाचे गटनेते आनंद चंदन शिवे, अतिरिक्त आयुक्त श्रीकांत मॅकलवार, उपायुक्त त्र्यंबक ढेंगळे पाटील, शिक्षण मंडळ प्रशासन अधिकारी सुधा साळुंके, नगर अभियंता संदीप कारंजे, मुख्य लेखापाल गिरीश दानवे, मुख्य लेखापरीक्षक अजय सिंग पवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता गंगाधर दुलंगे यांच्यासह अधिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.